आम्ही राजकीय पक्षांच्या पेक्षा वेगळ्या पद्धतीनं आम्ही प्रचार करणार आहोत लोकांमध्ये जाऊन, आणि ह्या वेळेला कमळाला मत देऊ नये, मोदींना पंतप्रधान करू नये, हे लोकांना पटवून देण्याचा प्रयत्न छोट्या छोट्या बैठका घेऊन महाराष्ट्रात करणार आहोत. आणि तेवढं आमचं नेटवर्किंग आहे, ठिकठिकाणी कार्यकर्ते आहे आणि त्यांचं हे मत झालं. असं मत का झालं याच्याबद्दल मग आम्ही सांगितलं की मोदी आर्थिक, सामाजिक सगळ्या बाबतीमध्ये अपयशी आहे पंतप्रधान. पंतप्रधानांनी काय काम करावं हे घटनेमध्ये नमूद केलेलं आहे आणि त्याच्याकरता त्याला अमर्याद पॉवर दिलेली आहे घटनेने राजा बादशापेक्षा. तर या आर्थिक परिस्थिती पूर्ण फेल आहे, कारण ते एका म्हणतात की भारताची इकॉनॉमी आता जगातली तिसरी होणार आणि लगेच दुसऱ्या श्वासात म्हणतात की मी ऐंशी करोड लोकांना पाच किलो धान्य देणार. जग हसतं तुमच्या प्रेसवर, आपले प्रेस हसत नाही पण तिकडचा प्रेस हसतो. माझा मुलगा लंडनला आहे म्हणून मला माहिती आहे, सगळे हसतात की तुम्ही म्हणता आम्ही तिसरी इकॉनॉमी होणार आणि आमच्या देशामध्ये ऐंशी करोड लोक पाच किलोही धान्य मिळत नाहीत असे, आम्ही त्यांना गव्हर्नमेंट देतो. दुसरा विषय आहे धर्म आणि राजकारण मिक्स करू नये. राजकारण वेगळे, धर्माचंही वाईट होतं आणि राजकारणाचंही वाईट होतं. तिसरं, समाजाचे तुकडे केले यांनी, ध्रुवीकरण केलं. मग भारत देश मागे एकदा असं ध्रुवीकरण झालं असताना त्याची फाळणी झाली, तर तुम्ही फाळणीपूर्व परिस्थिती निर्माण करतात का? तुम्हाला भारत इतका इंटॅक्ट ठेवायचा का नाही, हा भारताचे इंटिग्रेट. नंतर संरक्षणाच्या बाबतीमध्ये चीनकडे आज कितीतरी स्क्वेअर माईलचा ताबा आहे आणि आपल्या घटनेप्रमाणे घटनादत्त कार्य की आपली जी शेजारी राष्ट्र आहेत सीमेला लागून त्यांच्याशी सलोख्याचे संबंध ठेवायचे, हीच तुमचं संरक्षण आहे. तर नेपाळ, अफगाणिस्तान, सिलोन, बांगलादेश या सगळ्या, मालदीवसुद्धा इथे चीनला का बोलवतात ते? तर आपल्या परराष्ट्र नीतीचं हे फेल्युअर आहे. आपण शेजारी राष्ट्रांना धाकट्या भावासारखं वागवत नाही, आपण एवढे आवाढव्य आहोत, ती हे असते. आणि सिलोनच्या पंतप्रधानांनी सांगितलं ना, आम्ही अदानीला कॉन्ट्रॅक्ट दिलं, त्याचं कारण आम्हाला पंतप्रधानांनी सांगितलं. मुकेश अंबानी म्हणाले की माझ्या वडिलांनी मला सांगितले की प्रथमपासून शेवटपर्यंत गुजराती म्हणून जग, गुजराती म्हणून मर.
मग हे भारत चालवतायत का गुजरात चालवतायत असे प्रश्न निर्माण होतात. म्हणून काही कारणाने आम्ही भाजपच्या लोकांसही सर्वांना आवाहन करतो की यावेळेला कमळाला मतदान देऊ नका. भाजपच्या लोकांना सवय आहे की जेव्हा त्यांची यायचे नाही निवडून आणि आधी किरकोळ मतं असायची त्यावेळेसुद्धा एक पवित्र काम, दैवी काम म्हणून त्यांना मतं द्यायची. तर त्यांना मतं देण्याचा आनंद मरेपर्यंत घ्यायचा असेल तर ह्या वेळेला कमळाला मतदान देता कामा नये, कारण पुढे हा मतदानाचा अधिकारच निघून जाईल. मग भाजपचे लोक तरी कुठे देणार, पवित्र काम कुठं करणार? म्हणून त्यांनी सुद्धा ह्या वेळेपुरतं देऊ नये, म्हणजे लोकशाही टिकून राहील, असा साधा प्रश्न. आणि राजकीय पक्ष त्यांचं काम करतील, पण जनतेला, जनतेच्या जीवनावर जेव्हा आक्रमण होतं तेव्हा जनतेला करावं लागतं काही. शेतकऱ्यांच्या जीवावर आक्रमण होतं, कांदा कांद्याला दोन पैसे मिळायला की निर्यात करायला लागेल. असे जे काय शेतकरी विरोधी धोरण, एक वर्ष एक आठवडा शेतकरी बसले सत्याग्रही पद्धतीने, पण यांनी त्यांच्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही, त्यात कित्येक लोक मेले. तर शेतकरी विरोधी, श्रमिकांच्या विरोधी, सामान्य जनतेच्या विरोधी असं हे सरकार आहे, म्हणून याला मतदान करू नये आणि हे म्हणण्याचा आपला अधिकार आहे पाच वर्षानंतर.
Okay, thank you. आता दुसरा तो.